अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, उद्या 7 सप्टेंबर शनिवार. खरं तर उद्या या भाद्रपद महिन्यातील अत्यंत महत्त्वाचा दिवस, ज्या दिवसाची आपण संपूर्ण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो, ज्या दिवसासाठी आपण सगळे घरातले व्यक्ती जे आहे ते उत्सुक असतो. अगदी संपूर्ण देशभर हा जो दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. प्रत्येकालाच माहिती आहे की उद्याच्या दिवशी आहे गणेश चतुर्थी आणि आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये होणार आहे गणपती बाप्पांचं आगमन. गणपती बाप्पा ज्यांना इच्छापूर्ती दैवत असे म्हटले जाते, गणपती बाप्पा ज्यांना नवसाचे दैवत असेही म्हटले जाते. बघा, सगळ्यांकडे एकदाच गणपती असतात किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये एकाच वेळी गणपती येतात असं नाही. बऱ्याच वेळा आपण गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला जातो, तिथे एखादा नवस बोलतो, एखादी इच्छा व्यक्त करतो आणि जेव्हा ती इच्छा पूर्ण होते, तो नवस पूर्ण होतो, तेव्हा आपणही आपल्या घरी गणपती बाप्पा आणतो. म्हणून गणपती बाप्पांना नवसाचे दैवत असेही म्हणतात. बाप्पा हे संकट हरते आहेत, बाप्पा हे दुःख हरते आहेत, बाप्पा हे सुख करते आहेत. जीवनामध्ये सुख आणि दुःखांचा ते नाश करतात, म्हणून गणपती बाप्पांना सुख करता आणि दुःख हरता असेही म्हणतात. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या या गणेश चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या तुम्हाला ही एक वस्तू किंवा ही एक छोटीशी वस्तू सांगणार आहे, तुम्हाला गुपचूप गणपती बाप्पांच्या पाठीमागे ठेवायची आहे. आयुष्यात खूप अडथळे आले असतील, जीवनामध्ये खूप संकटे आलेली असतील, खूप दुःख असेल, खूप विघ्न असतील, इच्छा पूर्ण होत नसतील, प्रत्येक कामामध्ये काहीतरी दोष लागत असेल, ग्रह स्थिर नसतील किंवा तुमच्या घरामध्ये सतत कलह होत असतील, तर या सगळ्या दुःखांचा, दारिद्र्याचा, कलहांचा नाश करण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त हा एक उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे, अत्यंत प्रभावी सेवा आहे, जी उद्याच्या दिवसाची खास सेवा आहे. उद्या हा उपाय दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. जर तुमच्या स्वतःच्या घरी गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही म्हणजे आपल्या स्वतःच्या घरी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना केली असेल तर तुम्ही तिथेही हा उपाय करू शकता. किंवा जर दुसऱ्या कुठे किंवा दुसऱ्या ठिकाणी जर तुम्ही देवदर्शनाला जाणार असाल, म्हणजे बाप्पांच्या दर्शनाला जाणार असाल, तर तिथे देखील तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. किंवा आपल्या घरामध्ये देवघरात जी गणपती बाप्पांची छान मूर्ती असते, तर प्रत्येकाच्या देवघरात आवर्जून बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीच्या जवळ तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. बघा, आपल्याला सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट या उपायासाठी जी लागणार आहे ती आहे लिंबू.
बाजारातून एक छानपैकी तुम्हाला पिवळं, खूप हिरवं नको, खूप पिवळं नको, असं मध्यम आकाराचं एक छान लिंबू आणायचं आहे. लिंबू जे आहे ते व्यवस्थित असलं पाहिजे. जर तुम्हाला एक धारा लिंबू बाजारामध्ये उद्या भेटलं, आता एक धारा लिंबू म्हणजे बघा असं गोल लिंबू असतं आणि त्याला एक छोटासा वरती म्हणजे त्याला एक रेष आलेली असते, त्याला एक धारा लिंबू असं म्हणतात. मिळणं थोडंसं मुश्किल असतं, पण जिथे लिंबांचा साठा असतो तिथे तुम्ही शोधा, तुम्हाला एक तरी लिंबू तसं मिळेल. नाही भेटलं साधं लिंबू घेतलं तरीही चालेल. ठीक आहे, दोघांपैकी कुठलंही एक लिंबू तुम्हाला घरी आणायचं आहे. सगळ्यात पहिले गणपती बाप्पांची पूजा आराधना, हळद हळदी कुंकू दिवा उदबत्ती हे सगळं फुलं अर्पण करायचे, सगळं करायचं. त्यानंतर काय करायचं, हे लिंबू उजव्या हातात घ्यायचं, मनात एक इच्छा धरायची, इच्छापूर्तीसाठी करता येते इच्छा धरायची, संकटांचा नाश करण्यासाठी करता येतं, जे संकट असेल ते सगळं त्या लिंबामध्ये सांगायचं. जर तुम्ही हा उपाय तुमच्याच घरी करत असाल तर घरातल्या चारही कोपऱ्यांना हे लिंबू स्पर्श करायचं. ठीक आहे, त्यानंतर देवघराच्या समोर जिथे बाप्पांची मूर्ती आहे तिथे यायचं, एक 2 मिनिटंभर तिथे उभं राहायचं, हे लिंबू हातामध्ये घेऊन अडथळे विघ्न दूर होण्यासाठी बाप्पांना प्रार्थना करायची आणि त्यानंतर गणपती बाप्पांचं जे संकटमोचन स्तोत्र आहे हे एक वेळा म्हणायचं. फक्त एक वेळा गणपती बाप्पांचं संकटमोचन स्तोत्र म्हणायचं आणि त्याच्यानंतर हे जे लिंबू आहे हे गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या पाठीमागे ठेवून द्यायचं. बाप्पांची जी कुठली मूर्ती असेल, छोटी मूर्ती असेल किंवा अजून कुठलीही असेल, तर गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या पाठी फक्त हे लिंबू ठेवून द्यायचं. आता समजा तुम्ही दुसऱ्यांच्या इथे हा उपाय केला असेल तरीही ते लोक जेव्हा बाप्पांची मूर्ती विसर्जित करतील तर तेव्हा विसर्जनासोबत ते लिंबू टाकून देतील. आणि जर तुम्ही घरीच हा उपाय केला असेल तर संपूर्ण उद्या चतुर्थीचा, म्हणजे सकाळी केलाय, दुपारी केलाय, जेव्हाही तुम्ही हा उपाय केलाय दिवसभर हे लिंबू गणपती बाप्पांच्या, रात्रभर हे लिंबू जे आहे ते गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या पाठीच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी हे लिंबू तिथून काढायचं, वाहतं पाणी जे असेल त्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं. याने सगळी नकारात्मक शक्ती नष्ट होईल, बाधा नष्ट होईल, इडापिडा संपून जाईल. सगळ्यांनाच माहिती आहे की लिंबू हे उतारा करण्यासाठी, लिंबू हे नकारात्मक शक्ती शोषण्यासाठी, विघ्नांना संपवण्यासाठी, काहीही ग्रहदोष असतील किंवा काहीही आपल्या आयुष्यामध्ये वाईट असेल तर ते सगळं नष्ट करण्यासाठी लिंबू हे सर्वात महत्त्वाचं मानलं जातं. तसंच गणपती बाप्पांच्या सेवेमध्ये आता बऱ्याच शास्त्रामध्ये मी वाचलेलं आहे, बऱ्याच कथांमध्ये वाचलेलं आहे, तर गणपती बाप्पांच्या ज्या सेवा असतात त्यामध्ये बऱ्याच वेळा लिंबाचाही उपयोग केला जातो. आता आपल्याला त्या गोष्टी माहिती नसतात पण बऱ्याच ठिकाणी केला जातो. तर जेव्हा तुम्ही हे लिंबू उद्याच्या दिवशी अभिमंत्रित करून संकटमोचन स्तोत्राचा मंत्र म्हणजे संकटमोचन स्तोत्र म्हणून जेव्हा हे लिंबू तुम्ही अभिमंत्रित कराल आणि हे अभिमंत्रित केलेलं लिंबू जेव्हा गणपती बाप्पांच्या पाठीमागे एक दिवसभर रात्रभर तुम्ही ठेवाल तेव्हा तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे, अडचणी, दुःख सगळं त्यामध्ये शोषलं जाईल. आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी किंवा जेव्हा हे लिंबू तुमच्या घरातून विसर्जित होईल, पाण्यात ते निघून जाईल, तेव्हा त्या क्षणात तुमच्या घरातील अडी अडचणी, अडथळे, विघ्न सगळं काही त्यासोबत नष्ट होऊन जाईल. हा उपाय वर्षातून एकदा आपल्याला या गणेश चतुर्थीच्या दिवशी करता येतो. आवर्जून करा. ज्यांच्याही आयुष्यात खूप प्रॉब्लेम आहेत, खूप तरी आम्ही करतो पण संकट संपतच नाही आहेत, कर्ज जे आहे ते वाढत चाललेलं आहे, कर्जमुक्ती होत नाही आहे किंवा आमच्या आयुष्यामध्ये खूप जास्त दुःख आहे, तर त्या प्रत्येकाला सांगेल की काहीही करा पण हा उपाय नक्की करा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. उद्याचा हा खास उपाय आहे. पुन्हा एकदा सांगते, दिवसभरात तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तर आजचा हा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.